भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका हे व्रत साजरे केले जाते. यंदा हे व्रत अठरा सप्टेंबरला साजरे करण्यात येणार आहे. या दिवशी विवाहित स्त्रिया दीर्घायुष्य आणि पतीच्या अखंड सौभाग्यासाठी व्रत आणि पूजा करतात. त्याचबरोबर कुमारिका देखील हे व्रत करतात. हे व्रत भगवान शिव आणि देवी पार्वतीसाठी केले जाते. या दिवशी स्त्रिया पूजेसाठी सोळा शृंगार करतात. तर अनेक ठिकाणी अविवाहित मुलीही योग्य वर मिळण्यासाठी हरतालिकेचे व्रत करतात आणि पूजा करतात. असे मानले जाते की भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करणे खूप लाभदायक असते. या दिवशी महिला घरोघरी मातीपासून गौरी शंकराची मूर्ती बनवून त्यांची पूजा करतात. असे मानले जाते की पार्वतीने भगवान शंकरांना आपला वर मिळावा म्हणून हे व्रत केले होते. अशा अखंड स्थितीत सौभाग्याची इच्छा असणाऱ्या महिलांनी हरतालिकेचे व्रत अवश्य करावे. तर हे व्रत करण्यासाठी लागणारं साहित्य आणि हे व्रताची पूजा कशी करायची ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्याला साहित्यामध्ये खाऊची पाने लागणार आहेत, फुले, हरतालिकेच्या व्रतकथेचं पुस्तक आणि पूजा सांगणारं पुस्तक जर असेल तर तुम्ही ते पुस्तकही घेऊ शकता. त्याचबरोबर दोन हरतालिकेच्या मूर्ती, गजरे, ओटीचं साहित्य, पाच प्रकारच्या फळांच्या पानांची जुडी, त्याचबरोबर वा रेती लागणार आहे, वाळू, अगरबत्ती, हळद, कुंकू, कापसाचे वस्त्र, लाल वस्त्र, पाणी, एक तुपाचा दिवा, घंटी, अगरबत्ती, तांदूळ, पाच प्रकारची फळं आपल्याला हवी आहेत आणि विड्याचं सर्व साहित्य. तर हे आपल्याला सर्व साहित्य पूजेसाठी लागणार आहे. त्याचबरोबर हळदी कुंकूही आहे. तर आता इथं चौरंगावरती आपल्याला पहिल्यांदा एक लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलन करून घेणार आहोत. तर खाली थोड्याशा अक्षता किंवा तांदूळ व्हायचे आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू आणि फुले वाहून घ्यायची आहेत आणि आपल्याला दीपपूजन करून घ्यायचं आहे. त्याच्यावरती दीपस्थापना करायची आहे आणि दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. तर दीपपूजन झालेलं आहे. त्याच्यानंतर गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. तर त्याच्यासाठी मी थोडेसे तांदूळ टाकलेले आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू, अक्षदा आणि फुले वाहून घ्यायची आहेत आणि गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करून घ्यायची आहे. हळदी कुंकू लावायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल छोटीशी तर तुम्ही सुपारीचा वापर देखील करू शकता. त्याचबरोबर फुले आणि वस्त्रे वाहून घेतलेले आहेत गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून. तर गणपती बाप्पांची स्थापना झालेली आहे. आता आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे. तर त्याच्यासाठी मी दोन हरतालिकेची आपल्याला पूजा करायची आहे. तर दोन ठिकाणी मी तांदूळ वाहून घेतलेले आहेत, त्याच्यावरती हळदी कुंकू, अक्षता आणि फुले वाहून घेते आहे.
आणि थोडेसे असे पसरवून घेतलेत तांदूळ आणि त्याच्यावरती आपल्याला हरतालिकेच्या मूर्ती ठेवून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला इथे मधोमध वाळूने शिवपिंड बनवून घ्यायची आहे. तर वाळूच्या साह्याने मी अशी शिवपिंड बनवून घेते. तर माता पार्वतीने शिवजींची उपासना ही जंगलामध्ये राहून नदीच्या काठी शिवलिंग स्थापित करून केलेली होती. तर त्याच्यासाठी आपल्याला इथे शिवलिंग स्थापन करून घ्यायचं आहे. त्यालाही हळदी कुंकू अक्षदा फुले वाहून घ्यायची आहेत शिवलिंगाला. दोन्ही आपल्याला हरतालिकांची पूजा करून घ्यायची आहे. दोघींनाही हळदी कुंकू अक्षदा त्याचबरोबर फुले व्हायची आहेत, वस्त्रे वाहून घ्यायची आहेत. कापसाची वस्त्र दोघींनाही अर्पण करायची आहेत आणि दोघींनाही गजरे वाहून घ्यायचे आहेत. तुमच्याकडे गजरे असतील तर तुम्ही वाहू शकता. त्याचबरोबर फुले वाहून घ्यायची आहेत. त्याचबरोबर दोघींनाही ओटीचं साहित्य आणि शृंगाराचं साहित्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर आपण जे पाच फळांच्या पानांची जुडी आणलेली आहे, दुर्वा वगैरे आघाडा माका हराळी असणार आहे, त्या जुड्याही दोघींना वाहून घ्यायच्या आहेत. तर दोघींनाही शृंगाराचं साहित्य आणि ओटीचं साहित्य अर्पण करून झालेलं आहे. दीपपूजन, गणपती बाप्पांची स्थापनाही करून झालेली आहे. आता आपल्याला इथे पाच विड्याची पाने ठेवून घ्यायची आहेत शेवटी आणि त्याच्यावरती संपूर्ण विड्याचं सामान ही ठेवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक विडा आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे, त्याच्यामध्ये एक रुपया आणि सुपारी ठेवलेली आहे. आणि इथे जे खाली पाच विड्याची पाने मांडायची आहेत त्याच्यामध्ये सर्व विड्याचं सामान आणि ठेवून घ्यायचं आहे. पाच विड्याची पाने ठेवायची आहेत. त्याचबरोबर विड्याच्या पानांना फुले देखील वाहून घ्यायची आहेत.
जर तुमच्याकडे माता पार्वती आणि भ विष्णू भगवान शंकरांची जर फोटो असेल तो देखील तुम्ही ठेवू शकता. तर इथे मी माझ्याकडे हरतालिकेच्या पूजेच्या व्रताची पुस्तक आहे ते मी ठेवून घेते आणि त्याची देखील पूजा करून घेते, कारण त्या पुस्तकावरती भगवान शंकर आणि माता पार्वतीचा फोटो आहेत. तर हळदी कुंकू अक्षदा आणि फुले वाहून मी पूजा करून घेते. तर संपूर्ण पूजा करून झालेली आहे. आता आपल्याला धूप, दिवा, अगरबत्ती आणि पाच फळे अर्पण करायची आहेत देवीला. आणि संपूर्ण पूजा झाल्यानंतर धूप दिवा अर्पण करून झाल्यानंतर आपल्याला हरतालिकेची कथा जी आहे ती वाचायची आहे. वाचायला वेळ नसेल तर तुम्ही ऐकलीत तरीही चालेल. तर या दिवशी आपल्याला पूर्णपणे उपवास करायचा आहे, फळेच खायची आहेत या उपवासाला आणि दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करून आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हरतालिकेची पूजा करायची आहे आणि उपवास करायचा आहे. तर इथे सर्व पूजा संपन्न झालेली आहे. तर हरतालिकेच्या पूजेचा उपवास कसा करावा किंवा कोणी करावा, कधी करावा याचा बद्दल जर माहिती तुम्हाला हवी असेल तर चॅनलवरती अगोदरच त्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिलेला नसेल तर तुम्ही तो चॅनलवरती जाऊन व्हिडिओ पाहू शकता. त्याचबरोबर डिस्क्रिप्शनमध्येही मी लिंक देत आहे. तर अशा पद्धतीने आपली हरतालिकेची पूजा करून झालेली आहे. जर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर वेळात वेळ काढून आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. धन्यवाद.